नमस्कार, मी सचिन भोसले आणि आपण येरवडा या ठिकाणी आहोत. इंद्रप्रस्थ गार्डन, हे गार्डन हे अनेक वर्ष झाले बंद झाले, लॉकडाऊनपासून बंदच आहे. पण आम्ही येता जाता बघतोय की इथं काहीतरी गडबडचा विषय आहे का काय नेमकं आपल्याला काय अधिक माहिती नाही, अधिक माहिती घेऊच. पण तुम्ही आतमध्ये जर बघितलं तर गार्डन आवाढव्य गार्डन जे होतं एकदम छोटंसं गार्डन झालेलं आहे आणि एकदम असं चौकोन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथून जरा नंदू भाऊ जरा थोडं दाखवता का आतमध्ये जरा कॅमेरा हे करून जरा आपला मोबाईलची सिस्टीम, तर तिथं भिंत बांधलेली आहे. तर मी मला काय कळणार नाही एवढं आवड गार्डनची जागाचं काय चाललेलं आहे नेमकं. हे येरवड्यामध्ये गार्डन आहे आणि तुम्ही बघू शकता इथं कमानीचं काम चाललं होतं इंद्रप्रस्थ गार्डनचं आणि हे अचानक काहीतरी अं, गडबड, याचा शोध लावूच आपण. पण माझं असं मत आहे की हे नागरिकांना मोजकेच गार्डन आहेत, बाकी कुठं विद्यार्थ्यांना, शाळे कॉलेजच्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना कुठं फिरायला जागा नाही. तर लवकरात लवकर हे गार्डन चालू करावं आणि याची जी माहिती आहे ती आपण माहिती काढूच नेमकं काय चाललं याच्याबद्दल. धन्यवाद.